राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज बघणार आहोत आपण स्पेशल गुडघेदुखीसाठी आणि कंबरदुखीसाठी आपला आयुर्वेदिक घरगुती असणारा उपाय. तर आई आई आहे, आजी आहे, मावशी पण आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण की बाबा आपला उपाय काय आहे नेमकं. तर मंडळी, एक वनस्पती आणलेली आहे आमच्या मावशीनी, तर मावशीकडून सविस्तर जाणून घेऊया. मावशी, काय आहे सराटे?
सराटे. हां, ह्याचं का नाही कुटून लाडू बनायचं.
याचं काय करायचं? हां, कुठून लाडू बनवायचे?
हां,
तर याच्यात काय काय टाकायचं आहे आपल्याला?
काय नाही टाकीत, तशीच कुटीचे.
तर मावशी, तू वय किती आहे का आता?
नव्वद.
नव्वद. आणि तुम्ही किती जणी इथे?
सात जणी.
सगळ्या कणाकण काम करतात. आता तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं का?
नाही ना.
गुडघे हातपाय दुखत आहे का?
नाही.
आणि हात असे अजिबात दुखत नाही ना हात?
ही काय अशी. हां,
तुला दिसत ना अजून?
हा दिसत.
ऐकायला येतं?
हा.
तुझे गुडघे हातपाय काही दुखत नाही अजून?
अहं.
हां,
नाही ना.
मंडळी,
नाही ना?
हं.
आमच्या आईची
तू काय खाल्लेलं आहे ग पहिलं?
खै सराटे मराठे भाजीपाला, हरभऱ्याच्या पात्रीची भाजी, कुठं क कशाची भाजी,
हां
कुरडूची भाजी.
हां
कुरडूची भाजी, असं भाजीपाला भाजीपालाच खायले.
हां. तुझं वय किती आहे आता?
आता माझं वय असन मग शंभराच्या वरून.
हा का?
एकशे आठ वर्ष झाले आजी, एकशे आठ वर्ष.
हा मग एकशे आठ वर्ष.
हा, एकदम टकाटकी तू. तर मंडळी, आपण आज या तिघींकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या डोळ्यांचे ऑपरेशन नाही, गुडघे नाही दुखत, कंबर नाही दुखत, कधी हातपाय नाही दुखले, त्यांना दवाखाना माहीत नाही आणि कुठली गोळी माहीत नाही. तर आपण सविस्तर आयुर्वेदिक उपाय आज त्यांच्याकडून बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. नेमकं यांची ताकद काय आहे. आज तुम्ही नव्वद इकडं वय बघू शकता, तिथं एकशे आठ वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि आमची माझी आई पण सत्तर ते पंच्याहत्तर वयाच्या पुढे गेलेली आहे, तरी अजून गोळी औषध काय माहीत नाही. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया.
त्याला खूप काटे राहत्या. त्या मोठ्या बहिणीने तिकडून आणलंय आष्टीवरून.
डोंगरातून आणले.
आष्टीवरून आली, तिने आणलेलं आहे. आता हे आपण आहे ना कुटून घेऊ आता.
लय काटे काटे आहे त्याला.
हा, काटेच असत्या, असेच कुटावं लागत असत्या काट्या. आमच्या डिलिव्हरीमध्ये असंच आम्ही कुटून, आमची आई कुटायची, आ आणायची रानातून, कुटायची, वाळवायची आणि सुकड्या डोकड्यात घालायची ते.
हां,
आणि दर दिवस मग ते सुकडा खायला द्यायचे आम्हाला. तवा
आणि तुमच्या काळात दवाखाने नव्हते, तुम्हाला घरीच मुलं झाली का?
हा आम्हाला घरीच झाली.
आणि मग तुम्ही तुमच्या बाळापणात काय खात होते?
मग हे काय असे सराटे कुटून, सराट्याची भाजी आणून, पाथरीची भाजी आणून, कुरडूची भाजी आणून, तेव्हा आता आमचं जरा शरीर ठणठणीत येतं. आता हे कुटून चाळून घ्यायचं आणि त्याच्यात गूळ घालायचा, हे खारीक फोडून घालायची आपल्याला, आणि मग लाडू बनवायचे, घालायचं त्याच्यात खारीक खोबरं घालायचं.
हम्म हम्म
डिलिव्हरीला कसं करतो आपण खारीक खोबऱ्याचा सुकोडा डुकोडा, तसं घालायचं याच्यात.
हम्म
आणि ज्याला साखर आहे ना त्याला साखरे सा साखरेवाल्याला साखर नाही टाकायची, गूळ टाकायचा.
हम्म हा,
गूळ घालून करायचं म्हणजे मग साखरेवाल्याला पण खाता येतं, त्याच्यामुळं गूळ घालायचं आपल्याला.
बरोबर आहे.
तर मंडळी हा उपाय असा आहे, तुम्ही लाखो रुपये जरी दवाखान्यात खर्च केले ना तरी तुमचं गुडघे आणि कंबर दुखायचं राहणार नाही. पण हा उपाय अगदी स्वस्तात आहे. आपला भारत देश हा इतका विकसित देश आहे आणि भारत देशामध्येच आयुर्वेदाचा जन्म झालेला आहे. तुम्ही एक लक्षात ठेवा. तुम्ही यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ बघता, पण ते बरेचसे व्हिडिओ काही कामाचे नसतात, कारण की अशा जुन्या जुन्या माणसांचा जर अनुभवाचे जर व्हिडिओ तुम्हाला दिसत असतील, विचार तुमच्या पुढं आम्ही मांडत असू, तर तुम्ही याचा नक्कीच फायदा घ्या. तर आपल्याला मस्त असं सराटे बारीक कुटून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला सांगतो, हे जर सराट्याचं सेवन केलं ना तुम्ही वर्षातून तीनदा चार वेळेस जरी बनवून ठेवले ना तर दगडासारखे गुडघे लोखंडापेक्षा इकडं कंबर आणि हातन पाय इतके मजबूत होतील ना, तुम्हाला दवाखान्यात जायची गरज नाही पडणार, एकही गोळीची गरज नाही भासणार तुम्हाला. तर मंडळी ही आमची मावशी दोनशे अडीचशे किलोमीटर प्रवास करून आली, नव्वद ब्याण्णवच्या वयात इष्टीतून येते. आणि कधी कधी कंडक्टरला जर जागा ना, इष्टीमध्ये येताना जर जागा भेटली नाही इष्टीत, तर कंडक्टरला म्हणते बाबा मी टपाडावर बसू का, आहे की नाही मावशी, खरं आहे का नाही? मावशी लय डेंजर आहे आमची. अजून आपल्याला सुद्धा आवरणार नाही चालायला, बोलायला, काम करायला, इतकी कना कना काम करते अजून. पण आम्ही तिकडून आल्यामुळं आम्ही तिला बरेच दिवस इथं ठेवत असतो, आठ पंधरा दिवस. आणि चक्क तिने हे सराटा मावशी तू डोंगरातून आणले ना गोळा करून, बघा इतकं प्रेम असतं लिकी बाळांवर, बहिणींवर.
मी डोंगरातून आणले तर.
आमच्या मावशीने एक एक सराटा गोळा करून डोंगरातून आमच्यासाठी घेऊन आलेली आहे इथं. तर या बघा आपल्याला असं बारीक करायचे तर आणि ह्या चाळणीत टाकायचे. काय मस्त घमघम वास सुटला.
राम
हे बघा आमच्या असं रामला आत्ताच चालू करायचं आहे आयुर्वेदिक उपाय. आई हे असं चाळून घ्यायचं ना.
हा हा चाल.
तर मंडळी याला इतके निबर काटे असतात ना, अक्षरशः गाडीचे टायर पंक्चर करतील असे काटे येते. तर हे काटे आपल्या चाळणीमध्ये असे राहतील, उरतील वर.
काय काय भूक बारीक बारीक झालं, काय मस्त सुंदर झालं पाय काय.
हे बघा हे असं, हा बघ बरं, हम्म
आणि ह्याच्यात खारी खोबरं गूळ घाला तुम्ही, दर दिवस लाडू बनवा.
एकदम पिठच गिरणीपेक्षा छान. आणि हा आणि आई हे काय करायचं आता वरचं परत कुटायचं आहे ना.
ते परत कुटायचं आपल्याला, सगळं कुटून बारीक करून घ्यायचंय आपल्याला.
तर मंडळी आपण काय करू बरं का, हा भुगरा राहिलेला आहे ना आता सध्या सेपरेटच ठेवू आणि नंतर हा एक राऊंड मारू याला. पहिले हे सराटे आपण कुटून घेऊ, कोणचे हे संपूर्ण. किती गार लागते आई पावडर बघ ना, आणि आताच अशी खावा वाटती इतकी सुंदर.
म्हणजे आम्ही असे कुठूनच खात होतो,
मावशी दाखवील खाऊन आता. मावशी तुम्ही तशीच खायची ना, खाऊन बघ बरं काही काटा उरला का मावशी?
काहीच नाही, एकदम किती टकाटक झाली.
काटा नाही ना उरलेला?
हा हा
सरट्याची जात लई कन्नक राहते,
हा म्हणजे टन्न कडक राहते हो.
कन्नक राहते कन्नक.
कडक कडक
हा कन्न
मग म्हणून तर हात पाय कडक राहते.
गुडघा नाही दुखत, कंबार नाही दुखत, काय नाही दुखत.
बरोबर आहे.
हो राईट.
आणि मावशी आता ह्यो राम आहे एक वर्षाचा, म्हणजे नऊ महिन्याचा झालाय.
हम्म.
आता ह्यो जाऊ अजून वर्षभराने याला देऊ शकतो ना आपण?
खायला हा
हा.
त्याला दर दिवस अशी पावडर हे घालायचं, त्याला खाऊ घालायचं.
हम्म. अगदी दोन ते तीन वर्षाच्या मुलांपासून तुम्ही चालू करू शकता ही पावडर. आणि याच्यात फक्त ऐका का, ह्या पावडरमध्ये फक्त आपल्याला साधी साधी सिंपल जर पद्धत म्हटली तर या पावडरमध्ये फक्त गुळ टाकायचा ना, आणि बस तेवढंच.
गूळ टाकायचा, गूळ घालू शकतात, साखर घालू शकतात, पण साख साखर का बरं घालायची नाही?
हा दोन्हीपैकी एक, पण गुळ चांगला ना आपला. हम्म.
आताच्या लोकांना साखर आहे ना, त्याच्यामुळं साखरेचा वापर नाही करायचा, गुळाचा वापर करायचा.
हम्म. हा, आणि साखरेपेक्षा गुळ कधी चांगला.
पोरी झाल्या, चार पोरी, एक पोरग.
हां हं हां
हा,
मंडळी वाटतंय का एकशे आठ वर्षाची आजी आहे आमची म्हणून.
दवाखान्यात नाही, कुठं नाही, कुठं नाही, कुठं नाही, घरीच.
हं
आता दवाखान्यात दवाखान्याबगैर काहीच नाही.
हा, मग घरीच.
आता दवाखान्या बिगर काही खरं नाही ना. आता एक मुलगा किंवा एक मुलगी झाली का संपलं.
हा. झालं बंद.
बघा आता
लगेच फाडाफाडी.
मंडळी खूप खूप हसलो
काय
एक नाही तर दोन झाले की लगेच फाडाफाडी. आम्हाला सात सात लेकरं झाले ना, आठ आठ लेकरं झाले तर घरी, आणि एक झालं की दवाखान्यात.
मंडळी, खूप हसलो गाड्या. बरोबर आहे ना. एक मुलगा आणि एक मुलगी झाली की बास आवरला.
हा.
आणि त्या मुलीच्या घरचेच म्हणतात का आता बास झाला, आता नको, काही खायलाच नाही असं आत्ताच्या राज्यात.
हा. हम्म. हा.
काय आमच्या आमच्या राज्यात खायला मग ते
हे पण होत नाही.
भरपूर आहे, पण लेकरं होऊन देत नाहीत तुम्ही.
लई लई
हम्म हम्म.
बरोबर आहे ना.
लई.
आणि आमच्या राज काळामध्ये आम्हाला खायला नव्हतं, आम्ही बरबाडा, हुलगे, सराटे
आपण तुम्ही पहाटे चारला उठून जातेवरच बनवायचं ना.
जात्यावर दळून.
हम्म.
मग
आताच्या पोरीला जर म्हटलं उठ सकाळी चारला आणि जाते बैस, मग कसं ग?
आता का
पायलीची पायल्या दळलंय मी, पायलीची पायल्या दळलंय.
आई कितकाला दळ लागत हो, एक एक पाहिली पाहिली
हा, मग पायली एक पायली.
आणि आई तुम्हाला सासूरवास होता का ग?
हा
तुमच्या तिघीपैकी कुणाला सासूरवास होता?
मस्त आहे सासूरवास होता.
ह्या मावशीला होता ना सासूरवास जास्त?
मावशीला, आईला आमच्या
मस्त होता.
आयो नाही, पण एवढा नव्हता ना खाय.
लय सासरवास काढले पहिले, भाकरी देत नव्हते.
नाही तर उलस काय म्हणलं की मारायचे बाजा बाजा.
हम्म.
अरे एक एक नवरा असा ताटाखाली भाकर होतो आता, आणि तिने काय करायचं, पाणी टाकाय गेलं मग ते ताटाखालची भाकर घेऊन ते पाटलीनेच केलेले.
हम्म.
हा मग आणि मग तिने ती पाट टाकता टाकता मटा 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 तेवढी खाऊन गेली.
मी आता वर उठत घातलेल्याच भाकरी चुलीच्या.
हा, आता काय
मस्त असा चाळून घेऊ परत.
म्हणजे आताच्या काळात सध्या ही कमीत कमी
गरज आहे, लय गरज आहे.
लय मोला मागाची पावडर बनवली आपण भाऊ, नाही का?
हे विकत जरी कुणी मागितली तरी भेटायची नाही आणि द्यायचं नाही कोणी.
बरोबर आहे. हम्म
त्याला एवढं कष्ट करून आणावं लागत.
भेटत नाही,
भेटत नाही, बरोबर आहे ना.
ही आमची आई आहे, ही मावशी आहे आणि मी, आम्ही तिघी जणी मायलिकी आहात.
हम्म हम्म तुमच्या आईनेच खाल्लेलं आहे भाई.
आमच्या आईनेच खाल्लेलं आहे आणि आम्हाला खाऊ घातलेलं आहे.
बरोबर आहे.
ही जिन्नस भेटत नाही.
हम्म
पाथीची भाजी भेटत नाही, फांदीची भाजी भेटत नाही, कोरडूची भाजी भेटत नाही.
हम्म
सराटीची भाजी सुद्धा खावा, नुसती छान लागती,
हम्म आणि का काय मावशी, आपण हे जसे सराटे कुठून पावडर बनवून राहिलो तशी याची भाजी लय भारी लागते का ग?
लय छान लागत गोळाना.
हा गोळा ना, बरोबर.
हम्म लय कमराला.
आणि ते गुडघ्याला आणि कमरा तर लय भारी आहे ना. काय आजकाल मावशी तुला खोटं नाही सांगत, सगळ्या बाया माणसं गुडघ्यात आणि कमरातच गेली ग, खलास झाली.
हम्म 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 हम्म
तर मंडळी आता याच्यात आहे ना थोडासा ठोसर राहिलेलं आहे, याचा पण भरपूर पावडर प पडन. पण आता चला आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करून घेऊ, उशीर होईल, व्हिडिओ मोठा होतो. ताई एक काम करू आपण, आता ही खारीक काय आता नको टाकायला,
हम्म
नाही.
आपण जसं आपण नेहमी बनवतो ना तसं बनवून घेऊ मावशी, आहे की नाही?
हम्म.
हम्म हम्म
आपण जसं नेहमी बनवतो तसं. आता ही भरपूर कमीत कमी एक छोटी बरणी भरन बरं का, किती साधारण दोनशे ग्रॅम पावडर पडली मावशी.
हो,
असंच घेऊ ना?
हम्म
हा तसा कर. आणि आपल्याला परत खलबत्त्यात एकदा थोडं असं कुटून घ्यायचं नॉर्मल, म्हणजे त्याचा एक जीव होतो, मिक्स होतं ते.
हा नॉर्मल हे करून. हा मावशी पण लय चव लागते गुळणीची.
हम्म मग खाणंच काय, हेच खाणं होईल.
बरोबर आहे ना, माझ्या तर तोंडालाच पाणी सुटलंय मंडळी.
आमच्या काळामध्ये गुऱ्हाळं होते, गुऱ्हाळं.
अच्छा
त्याचे गुळ आणायचो तर आम्ही गुऱ्हाळाचे.
अजून ठोका थोडं टाकायचं काही,
हा टाक ना, टाक ना, टाक, किती मोठा टाक.
लय छान लागतं मग आहे ना.
हा,
बघा ही पावडर अशी गुळामध्ये आपण चांगली मिक्स केली आणि आता फक्त आपल्याला एक छोटासा हात मारून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये त्याला, म्हणजे एकदम मस्त तयार होणार, दोन्ही मिक्स होणार.
हळू हळूहळू हळूहळू बाबा, ते लय मोला मागाची वस्तू आहे.
हम्म आणि नाही आता नाही व्हायला जाऊन. हो ना, फार कष्ट राहते त्याच्यात.
मग
आता लय छान तयार झाली मावशी पावडर.
हम्म सुकाय दुखायला तरी काय करतो, असं ही एक बुकणी खाली बघ बरं खाऊन खा.
काय म्हणत होती मावशी? हा बरोबर, मी बघतो खाऊन मग तो तू घ्या.
हम्म
वा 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 मावशी लय छान.
हम्म हम्म
तुरटपणा येतो, त्यासाठी तर गुळ घालायचा राहतो,
दे मावशी.
हा.
खारी घालायची राहती.
हम्म
मावशी खाऊन बघा ना आता,
आम्ही लई खाल्लेलं आहे भाऊ, आम्हाला खायची पण गरज नाही.
हम्म हम्म हम्म
लय छान झालं मावशी.
आणि पाय ह्या बाई बागेश्री, तुम्हाला मी आता सांगते, ह्या बाई उद्या आपल्याला खारीकन खोबरं घातलं का हे असे लाडू बनवून ठेवायचे.
हम्म.
त्यात थोडस तूप टाकलं चालेल का?
तूप टाकायचं. आता तुम्हाला हे भेटत आहे काय, काजू बदाम आणि असे छोटे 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 लाडू बनवले का असे दर दिवस एक लाडू खायचा.
हा, सकाळी उठल्या उठल्या.
तुम्ही उठल्या उठल्या तुमचे कमरं दुखायचे नाही, गुडघे दुखायचे नाही, हातपाय दुखायचे नाही पुरी असे लाडू बनवायचे.
खात जाऊ ना.
आता याच्यात आपण तूप टाकलं लय भारी मळता येते ना.
आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचं आणि खारी खोबरं टाकायचं आणि
हम्म.
मस्त उद्या आता खारी.
मस्त लाडू बांधायचे. लाडू बनवू शकता. ह्या बा
चावलं पाहिजे चांगलं, कच्चा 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 कच्चा.
आजी उठल्या आमच्या मंडळी परत.
पा
हा नको बा.
आजीला द्या ना खायला.
किती भारी,
आमची आजी तर आजी हा
हो,
आशा
तिथं म्हणते कच्चा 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 खायचं.
काय सुंदर लागत आहे.
बरोबर आहे. तुम्हाला हे नेमकं उपलब्ध कुठं होणार? शहर ठिकाणी काय असतं, आयुर्वेदिक दुकान असतं, तिथं तुम्हाला सराट्याची पावडर भेटल.
खारी खोबरं उद्या कुठून आणू आपण आणि मग ह्याच्यात मिक्स करू, भरपूर तयार होतं.
हा, त्याच्यात म्हणजे भरपूर तयार होईल जास्त.
हे छोटाले मुलं खातेत मग.
हा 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 म्हणजे चांगलं आहे भाऊ. जर आपल्याकडे हे कमी असलं तर त्याच्यात खारीक टाकणं, खोबरं टाकायचं, म्हणजे याची क्वांटिटी जास्त तयार होती.
हा, जास्ती तयार होती.
हा हा म्हणजे सगळ्यांना थोडं थोडं भेटणार.
मग आता हे असं लाडू बांधल्यावर किती जणाला येईन, एक दिवस तरी पुरतीन का असं, म्हणून हे टाकायचं त्याला.
हा हा एक दोन दिवस पुरतील एक एक. पण हा म्हणजे थोडी जरी असली, शंभर ग्रॅम जरी असली तर याच्यात खोबरं खारीक सगळं टाकायचं.
खोबरं, खारी, काजू बदाम टाका, गावरान तूप असलं तर तुपाचा शिपका टाका त्याला, म्हणजे भरपूर लाडू होते.
हा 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 बरोबर आहे. तुम्हाला सराटीची आयुर्वेदिक पावडर कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. ह्या व्हिडिओला तरी तुम्ही नक्की कमेंट कळवा की बुवा तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, तुम्ही अशी पावडर खाल्लेली आहे का? आणि तुम्ही जर कमेंट करून सांगितलं ना दादा आम्ही पावडर खाल्लेली किंवा हिचा लाडू खाल्लेला आहे, तर आम्हाला खूप आनंद होईल. हो ना मावशी? कारण की मावशी इथं आलेली ना तर मी मावशीला वाचून दाखवतो असतो तुम्ही कमेंट केलेल्या. मावशीला खूप हसू येतं, कारण की शिक्षण नाही काही, आमच्या आजीचं शिक्षण नाही, मावशीचं शिक्षण नाही, आणि यांचं जीवन खूप खरतडं गेलेलं आहे.
हा,
खूप गरिबीची परिस्थिती असायची आहे नाही
लय परिस्थिती काढली
लई गरिबी.
इतकी.
हो,
आता हे बघा, मला तुम्हाला सांगताना माझ्या डोळ्यात पाणी येऊ शकतं. मी तसे ब्लॉ आपले व्हिडिओ टाकल एक दोन, तुम्हाला माहिती देईल. यांनी खूप गरिबीची परिस्थिती काढलेली आहे. अक्षरशः ऊस तोडणी, आमच्या वडिलांनी अन्न भेटत नव्हतं पोटाला म्हणून थोडेसे असे दगडाचे, आई खरं आहे ना, पोट बांधायचे.
पोट बांधायचो आम्ही.
मंडळी तुम्ही बघू शकता यांना जेवण भेटत नव्हतं, हो ना.
आमचा सासरा पोट बांधायचा. हो बाबा, आम बाजऱ्या पिकत नव्हत्या.
तर मंडळी मावशींला आईला घेऊन तुमच्याबरोबर किती जरी गप्पा मारल्या ना तर आम्ही कंटाळायचो नाही. तर चला आजचा व्हिडिओ थोडा मोठाच होईल आपला. तर उद्या किंवा परवा असेच आपण आयुर्वेदिक व्हिडिओमध्ये परत भेटूया. आणि आजच्या व्हिडिओला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.